परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछे कल्पतरू ताडविदित विनंदित पितांबरधारी नंदनंद आनंद कंद गोपाल ब्रजचंद या कृष्ण कन्हैयाचे वाङ्मय प्रति स्वरूपा श्रीमद भागवत महापुराण कथा मोठ्या भाग्याने आणि खूप मोठ्या कष्टातून हे उभं राहिलेलं धर्मकार्य बरं. हा, आज या मंगल शुभदिनी साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हस्ते पिंपळगाव या गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य आणि देखण्या स्वरूपामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू झालेला आहे. गावामध्ये स्थित असणाऱ्या रेणुका देवी मातेच्या या आशीर्वादाने संपूर्ण ग्रामस्थ मंडळी, कष्टकरी वर्ग असेल, सर्व माता मंडळी असतील, पुरुष मंडळ, लहान अबाल वृद्ध, सर्वांच्याच नियोजनातून या ठिकाणी गोड अशा या अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. मी म्हणतो हे चौथं वर्ष आहे, बरोबर? चतुर्थ वर्षामध्ये आपल्या या धर्मकार्याने सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये गोड ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि दर दिवस रात्रीच्याला हरिकीर्तन, पहाटे काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ आणि दुपारच्या सत्रामध्ये गोड असणाऱ्या कृष्ण कथेचं नियोजन. भाग्यवान आहे मी, तुमच्यापेक्षा भाग्यवान कोण आहे? मी भाग्यवान आहे, कारण पुन्हा पुन्हा या गावात येण्याचा योग मला प्राप्त झाला. विशेषतः तरुण मंडळीला विनंती आहे, एक 10 मिनिटं तुम्ही लक्ष द्या. पुनश्च एकदा सर्व श्रोत्यांचं दर्शन झालं, ग्रामदैवत हनुमंताची, रेणुका मातेची कृपा झाली आणि व्यास गादीवरती बसण्याचा योग मला पुन्हा प्राप्त झाला. माझ्यासारखा भाग्यवान मीच आहे. विशेषतः तुम्ही पण भाग्यवान आहात, कारण अवीट, ज्याचा वीट कधीच येत नाही मायबाप, अशी अवीट असणारी गोड कृष्ण कथा श्रवण करण्याचं भाग्य तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला पुन्हा प्राप्त झालं. तुम्ही भाग्यवान आहात, भाग्यवान आहात. वारकरी संप्रदायामध्ये महान वक्त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कथेला आलात म्हणजे तुमची पुण्याई नाही तर तुमच्या पूर्वजांची पुण्याई उदयाला येते, तेव्हा तुम्हाला कृष्ण कथा श्रवण करण्याची संधी प्राप्त होते. मातांनो, हा भाग्यवान आहात तुम्ही. संपूर्ण ग्रामस्थ मंडळी, माता मंडळी, सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. तर गोड अशा या कृष्ण कथेला प्रारंभ होतोय. राधे राधे. वा, ज्यावेळेस तुम्ही राधे राधे म्हणाल त्यावेळेस माझा भगवंत तुमच्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही, बरं लक्षात असू द्या. अशा गोड कृष्ण कथेला प्रारंभ करायचा आहे आणि आज प्रथम दिवस, प्रथम दिवसाची आहुती या ठिकाणी देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. महान यज्ञ आपल्या गावामध्ये संपन्न होतोय, सामान्य नाही बरं. हा पंचम वेद, हा जसं वारकरी संप्रदायामध्ये आपण तुकोबारायांची गाथा पंचम वेद म्हणून संबोधली जाते, शास्त्रामध्ये पंचम वेद म्हणतात भागवत महापुराणाला. सब पुराणों का सम्राट, सर्व पुराणांचा राजा. समोर लक्ष द्या, हा पाठीमागे बघायचं नाही. सगळ्या पुराणांचा राजा कोण असेल तर भागवत महापुराण आहे. म्हणून भक्ती ज्ञान वैराग्याचं चरित्र, ज्याचं हितगुज नव्हे तर गुह्य ज्ञान ज्याच्यामध्ये प्रतिपादन केलेलं आहे, त्याला श्रीमद भागवत महापुराण म्हणतात. हरिविजय नावाचा एक ग्रंथ आहे महाराज आणि भागवत महापुराण या दोनच ग्रंथामध्ये भगवान कृष्ण कन्याच्या बाल्यलीचं वर्णन आहे. बाकी महापुराणामध्ये, ग्रंथामध्ये, वेदामध्ये त्याच्यामध्ये भगवंताचं विस्तृत वर्णन केलेलं आहे, पण बालस्वरूपाची कथा दशम स्कंद आहे. बस. वारकरी संप्रदायामध्ये काल्याच्या कीर्तनात भगवंताच्या बाल्यलीचं वर्णन येतं. मनुष्याच्या जीवनामध्ये आपण भगवत भक्त कसं बनायचं याचं सुंदर दिग्दर्शन व्यासांनी पवित्र असणाऱ्या या भागवत महापुराणामध्ये केलेलं आहे. भक्ती, ज्ञान, वैराग्य या तिन्हींची तपश्चर्या ज्यावेळेस सफल होते, हा भागवत काय नाव आहे? श्रीमद. श्री माने काय? लक्ष्मी. श्री लक्ष्मी, मद श्रीमद एकदम त्या ठिकाणी भगवंताचं जे पूर्ण भांडार आहे ना, भांडार त्याच्यापर्यंत पोहोचायचं असेल तर लक्ष्मीच्या साह्याने श्रीमद भक्तीचं ज्ञानाचं भांडार, भक्ती ज्ञान वैराग्य नव्हे नव्हे तर साक्षात भगवंतच म्हणजेच भागवत महापुराण. तुम्हाला वाटतं देव बघायचा आहे? माझा प्रश्न आहे श्रोत्यांना, प्रस्तावनेमध्ये आहेत आपण, व्यर्थ त्या ठिकाणी तुमचा वेळ घेणार नाही. माझा एक प्रश्न आहे महाराज, सर्वांना प्रश्न आहे, आमच्या या महाराज मंडळी सहित मी पण त्याच्यात आलोय. हा एक प्रश्न आहे पहा, या डोळ्याने सगुण रूपाने देव कधी बघायला भेटलाय का तुम्हाला? सगुण रूपाने मूर्ती तुम्हाला अनेक सुशोभित खूप सुंदर घडवलेल्या मूर्त्या तुम्ही बघितल्या असतील, पण सगुण रूपाने मातांनो बोलका देव बघितलाय का कुठं? बोलका, ए देवा खूप सुंदर दिसतो, हा विटेवरून खाली उतरून माझ्यासोबत चल बरं शेतात कापूस वेचायला, असं कधी झालंय का? नाही झालं. मग सगुण रूपाने आम्हाला देव दिसला नाही. मग तुम्ही म्हणाल महाराज या मनुष्य जन्मामध्ये सगुण रूपाने जर आम्हाला देव बघायचा असेल आम्हाला काय करावं लागेल? तर सोपं आहे मातांनो, खूप सोपं आहे. हा भागवत महापुराण ग्रंथ शुद्ध भावनेने तुम्ही प्राप्तकाळी पवित्र होऊन शुचिर्भूत होऊन त्या ठिकाणी उघडून बघा, नक्कीच माझ्या कृष्ण कन्याचं दर्शन तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. गोड असणारा हा भागवत महापुराण आणि याचं श्रवण केल्यानंतर, याचं चिंतन केल्यानंतर, याचा नितिध्यास केल्याच्या नंतर जीवनामध्ये तुमच्या शुद्ध भक्ती घडेल आणि तुमच्या जीवनात साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही, बदल होईल. भगवंताच्या अवताराचं चरित्र याच्यामध्ये प्रतिपादित केलेलं आहे आणि हे चरित्र श्रवण करत असताना ऐका, गोड त्या ठिकाणी श्रोता आणि वक्त्याचा संवाद आहे. पहा, श्रोता वक्त्याचा संवाद श्रवण करत असताना अनेक वक्ते या पृथ्वीतलावरती, पण काही वक्त्यांची अशी लिस्ट आहे ते 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, कितीपर्यंत मान असतो बरं जास्तीत जास्त? किती? पहिला मान एकाला. अरे UPSC मध्ये 1 नंबर आलं बीडचं पोरग, आता हा काल दाखवलं तुम्हाला, 1 नंबर, 2 नंबर, 2 नंबर मध्ये पण आहेत भरपूर, पण कसं आहे ते 2 नंबर नाही. हा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 7, 8, 10 पर्यंत, पण 20, 25, 35 नाही. असे काही वक्ते आहेत पृथ्वी तलावर, त्यांची लिस्ट 1 नंबर पासून 10 मध्ये आहे. त्यातील महान अशा वक्त्याच्या लिस्टमध्ये जे वक्ते आलेले आहेत तेच वक्ते भागवत महापुराणामध्ये आहेत. हा, त्यातला 1 नंबरचा वक्ता सूत महाराज. हा, आणि श्रोत्यामध्ये अग्रगण्य असणारे श्रोते कोण? शौनकाधिक ऋषी, 88,000 ऋषीवर्य. 2 नंबरचे पुन्हा त्या ठिकाणी वक्ते आलेले आहेत. कोणते? हा, शुकदेवजी. लक्षात ठेवायचं, मी 1 नंबर 2 नंबर सगळं विचारीन. शुकदेवजी. आणि नंतर 2 नंबरचे श्रोते आले कोण? महान असणारे परीक्षिती राजा. कथा अशी ऐकायची, ऐकली आणि मंडपच्या बाहेर गेलं की झटकून टाकला, असं कथा ऐकायची नाही. हा, नाही तर लगेच गेलं की मंडपच्या बाहेर म्हणतात महाराज तेरा तुझको अर्पण, हे असं जमणार नाही. अशी कथा ऐका, अशी कथा ऐका. श्रोत्यांनो, मायबाप कधी जरी मला भेटलात, आपसूक तुमच्या मुखातून यावं, महाराज गोड सांगितलं महात्म्य, गोड सांगितली श्रावणाची कथा, गोड सांगितले तुम्ही ध्रुव बाळाची कथा, गोड सांगितलं वामन भगवंत चरित्र. हा, यावर्षी खूप नवीन नवीन कथा मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त सावधानतः शृणु अशा पद्धतीने कथा श्रवण करायची. माऊली ज्ञानोबारायांच्या कृपेने वारकरी संप्रदायाचा कळश असणारे तुकोबाराय या जगद्गुरु तुकोबारायांच्या कृपेने शांत आणि श्रीमंत आणि संत, शांत श्रीमंत आणि संत असणारे पैठण निवासी एकनाथ महाराज यांच्या कृपेने नव्हे तर सर्वात मोठी कृपा गावावर कोणाची असती तर ग्रामदैवत हनुमंतरायाची असते. अशा हनुमंतरायाच्या कृपेने आणि आपल्या रेणुका मातेच्या कृपेने गोड असणाऱ्या कृष्णकथेला सुरुवात झाली. इथे आल्यानंतर असे पहा सर्वांना पण कथा ऐकायला लवकर यावं लागतं बरं का. म्हणजे कसं लवकर यावं लागतं, महाराज स्टेजवर यायच्या अगोदर श्रोत्याने यायचं असतं. नोंदही माझ्या भगवंताकडे, आज कोणाची उपस्थिती, उद्या कोणाची अनुपस्थिती आहे, ही सगळी नोंद भगवंत करतो. आणि पूर्ण हजेरी घेतल्याच्या नंतर त्या हजेरीच्या मोबदल्यामध्ये कुणाला काय द्यायचं हे आपल्या हातात नाही, त्या भगवंताच्या हातात आहे. म्हणून किती वेळेस तुम्ही कृष्णकथा ऐका, पुन्हा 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 ऐकू वाटते, तिला कृष्णकथा म्हणतात. काय म्हणतात ऐका.
पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई, पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई,
पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई, पुनी पुनी कितनी सुनी सुनाई,
पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई, पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई,
पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई, पुनी पुनी कितनी हो सुनी सुनाई।
दिल की प्यास बुझत नहीं कोई। मातांनो, श्रोतांनो, मायबाप ऐका, कथा कशी आहे? कथा त्रिवेणी संगम आहे. काय त्रिवेणी संगम आहे कथा. भक्त आणि देव यांचं नातं काय सांगणारी कथा आहे. गुलाबजामुन दररोज नाही खावटणार, पण भाकरीला कोणी कंटाळेल का? भाकर 10 दिवस दिल्यानंतर 11व्या दिवशी नको आम्हाला भाकर असं म्हणाल का तुम्ही? नाही म्हणणार. तशीच माझी कृष्ण कथा आहे. किती त्या ठिकाणी प्या, श्रवण करा, पण नको आम्हाला कथा असं कोणीच म्हणणार नाही. म्हणून वर्णन केलंय. काय म्हणतात? दिल की प्यास बुझत नाही कोई, पुनी पुनी कितनी हो
सुनाई, दिल के प्यास बुझत बुझत नाही
वा वा वा, बहुत बढ़िया.
हाँ, दिल की प्यास बुझत नाही. कोणी कोणी कितनी हो सुनी सुनाई, कोणी कोणी कितनी हो नाही, कोणी कोणी कितनी बुझत नाही, बुझत नाही.